काही प्रेमकथा इतक्या शुद्ध, इतक्या दिव्य असतात की त्यांचं मोजमाप रूपानं होत नाही, ते होतं मनाच्या प्रकाशानं. श्रीकृष्ण आणि राधा हे दोन शब्द नाहीये, तर दोन आत्म्यांचा एक श्वास आहे. ही स्टोरी सांगते, खरी श्रीमंती मनात असते, रूपात नाही. वृंदावनाची गोपिका राधा रूपाने सुंदर होय, पण तिचं खरं सौंदर्य तिच्या मनात. ती श्रीकृष्णाला पाहताना त्याच्या काल्या वर्णाकडे कधी पाहतच नाही. तिला दिसतो फक्त त्याचा मनाचा तेज, त्याचा कोमलपणा, त्याची दया आणि त्याची खऱ्या अर्थाने श्रीमंत. वृंदावनामध्ये कृष्णाच्या भोवती कितीही गोपिका असतील, परंतु राधेच्या नजरेत तो फक्त कान्हा, एक खेळकर मुलगा, ज्याच्या मनात प्रेमाचं अथांग सागर. एके दिवशी गोपिका कृष्णाच्या रंगावरून टोमणे मारतात. कृष्ण, तुझा काला रंग राधेला नाही खटकत. कृष्ण हसतो, पण राधा पुढे येते आणि म्हणते, कृष्ण काला नाही, त्याच्या मनातला प्रेमाचा रंग माझ्या आयुष्याला उजळवतो. ते एका वाक्यात राधेचं संपूर्ण प्रेम दडलेलं आहे. रूपाचं सौंदर्य काही काळ टिकतं, पण मनाचं सौंदर्य आयुष्यभर टिकतं. एक सकाळ, फुलाने भरलेली यमुनेची किनार. राधा स्वतःच्या हातांनी कृष्णासाठी फुलांची माल विणते. कृष्ण विचारतो, राधे, काय रे, माझ्याकडे तर काही नाहीये. मी राजा नाहीये, सिंहासन नाहीये, दागिने नाहीयेत. राधा हसते आणि म्हणते, कान्हा, तुझ्याकडे दागिने नसतील, पण तुझं हास्य माझ्यासाठी स्वर्ग आहे. तुझ्याकडे मुकुट नसेल, पण तुझे शब्द माझं भाग्य आहे. तुझ्याकडे संपत्ती नसेल, पण तुझ्या मनात श्रीमंती आहे. कृष्ण शांत होतो. त्याच्या डोळ्यातलं पाणी सांगतं, राधा त्याला त्याच्या रूपासाठी नव्हे, तर त्याच्या आत्म्यासाठी प्रेम करते. एक रात्र, आकाशात हजारो तारे. राधा आणि कृष्ण यमुनेच्या काठावर बसलेले. कृष्ण म्हणतो, राधे, लोक माझं रूप पाहतात, रंग पाहतात, ते मला देव मानतात, काही जण चोर मानतात. तू मला कशात पाहतेस? राधा हळूच म्हणते, मी तुला तुझ्या मनात पाहते. कान्हा, ते मन जे काळ्या ढगांसारखं आहे, पण त्यातून पाऊस पडला की जग हिरवं होतं. कृष्णाला प्रथमच कुणी रंग नव्हे, तर मन म्हणून पाहिलं होतं. एकदा मथुरेतील सरदार वृंदावनात येतात. ते कृष्णाला पाहतात आणि हसतात, हा हा कृष्ण, याच्यासोबत गोपिका का खेळतायत? काला रंग, सामान्य वस्त्र, यात काय विशेष? राधा पुढे येते. तिच्या आवाजात धैर्य आणि आंतरिक श्रीमंती. तिच्या मनात प्रेमाची श्रीमंती असते, त्याला जगाचे रंग नाही बघत. हा कृष्ण काला नाहीये, हा कृष्ण माझा प्रकाश आहे. सगळे शांत. कृष्ण अभिमानाने तिच्याकडे पाहतो. हीच मनाची श्रीमंती, जेव्हा आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला जगासमोर उभं राहून सन्मान देतो. काल बदलतो. कंसवधासाठी कृष्णाला मथुरेला जावं लागतं. राधा थांबवत नाही. ती फक्त कृष्णाला हात धरते आणि म्हणते, कान्हा, जग म्हणतं तू राजकुमार होशील, मोठं राज्य मिळेल, मोठी श्रीमंती मिळेल, पण लक्षात ठेव, वृंदावनातली तुझी श्रीमंती मी आहे आणि माझी श्रीमंती तू आहेस. कृष्णाचे डोळे जगातल्या सर्व दागिन्यांपेक्षा अधिक चमकतात, कारण राधेचा प्रेम म्हणजे त्याची खरी संपत्ती. कृष्ण निघून जातो. राधा त्याच्या पाठीमागून पाहत राहते. तिच्या डोळ्यात अश्रू, पण मनात लेखभर प्रेम. सर्व गोपिका विचारतात, राधे, कृष्णाशिवाय कसं राहशील? राधा स्मित करते, कृष्णा माझ्या शेजारी नसला तरी माझ्या मनात आहे. ज्याच्या मनात श्रीमंती असते, त्याला दूर जाण्याची भीती नसते. कृष्ण मथुरेत राजा होतो. श्रीमंती, वैभव, दरबार सगळं मिळतं, परंतु तो नेहमी म्हणतो, माझी संपत्ती ना राज्यात आहे, ना सोन्यात, ना मुकुटात, त्या राधेच्या प्रेमात आहे. राधा कृष्णाची प्रेमकथा सांगते, रूप तात्पुरतं असतं, मनाचं सौंदर्य शाश्वत असतं. श्रीमंती दागिन्यात नसते, हृदयाच्या विशालतेत असते. खरा प्रेम हवं असेल तर रूप नाही, मन पहा. कृष्णाला राधेचा रंग नाही दिसला, तिचं समर्पण दिसलं. राधेला कृष्णाचं रूप नाही आवडलं, त्याच्या आत्म्याचा प्रकाश आवडला. हीच खरी श्रीमंती आहे. ज्याच्या मनात प्रेम असतं, त्याचं आयुष्य कधीच श्रीमंत असतं.